तर राम राम मंडळी, स्वागत आहे अजून एका यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे पंधरवाडीला. मागच्या वेळेस मी इंस्टाग्रामला पण टाकलं होतं ना रविवारी, तर कशासाठी काय हे पांढर जर तुम्हाला माहिती करायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपण तुम्हाला सांगू. आणि हा बघा गहू कसा आहे, मस्त आला आहे ना, कसा आहे. आता गहू करायचा आणि तीन वर्ष काय सुद्धा लागत नाही, गहूला करावं लागेल. मस्तपैकी कसलं वातावरण झालं इकडचं. यांचं असं जास्त एकदा गहू करणार परत तीन वर्ष काय करत नाही. वातावरण कसलं आहे, मस्त आहे ना इकडचं. हे आमचं घर, गाडी, तळं कसं आहे, एक नंबर आहे ना. व्हिडिओ शेवटपर्यंत राहा आणि आपण भेटू पंधरवाडी. अगायला सकाळ सकाळ दोन वांगी गावली ती, कसली भारी ती. पण आता भाजी कोण करायचं, कोण करणार भाजी का?
काय म्हणणार आई करते ते.
आमचं शेत आहे बारकं छोटंसं, वांगी टमाटी सगळं लावले आम्ही.
या झाडाला अजून बारक आहे,
कुठल्या
बारक आहे, लय बारक पडणार असे झाले, छान लागले.
आला का इकडे? आता बघ की फोटोच बघ की काय होतंय. हा फोटो काढायला म्हणला पळून चालला लगे
ए चला चला उशीर होतोय.
येडा भालू. आता तीनशेचं पेट्रोल टाकले. आता इथंच का टाकलं तर इथं स्कीम आहे, ते दोनशे किंवा तीनशेच्या वर टाकलं तर प्राईज लागतंय कुठलं तर, म्हणून इथं टाकलं. रोहनची गाडी घेतली, चला निघू. आई चहा प्यायला आलतो, ह्या बाबांना अजून दुकान उघडलं नाही. हां कसं आहे हे, असं असतं आपल्याला कोण चहा पाजत, बस आम्ही तिघं चाललो मस्तपैकी.
सवय पडते.
आत्ता आम्ही आलोय अकलूजच्या पुढं, जरा ब्रेक. शिलो काय दुखायला लागलं तू सर?
माझं पाय दुखायला लागलं बसून बसून.
तसलं काय ठेवणार ना
पाय दुखायला लागलं, माझं पाय दुखायला लागलं, सवय नाही ना गाडीवरची.
आणि हिची कमर आ.
हे जी कंबर दुखायला लागली. शिलोक मम्मीच काय दुखायला लागली रे, मम्मीची काय दुखायला लागली? आलेलो आहे आपण पंधरवाडीत. तर इथे यायचं कारण म्हणजे कसं आहे, इथे एक आयुर्वेदिक औषध मिळते, त्यानं पित्ताचा वगैरे त्रास कोणाला असेल तर तो कमी होतो. आणि दुसरं पण एक आहे, पण ते मी काही सांगू शकत नाही, त्यामुळं जरी कोणाला माहिती पाहिजे असेल तर मला मेसेज करा, मी तुम्हाला सेपरेट डिटेलमध्ये सांगतो की इथं यायचं कारण काय. तरी बघू आता औषध मिळालं का इथनं. मग त्या आपल्या एक साडूच्या पुरीला पण आजारी आहे ती इंदापूरमध्ये, तिला पण बघून येऊ. बघू आता काय होतंय. खूप लांबून लांबून लोक येतात, बघा तुम्हाला दाखवतो मी. गाड्याच गाड्या आहेत इथं.
काय तर फरक पडतच असेल, त्यामुळे एवढं लांबून माणसं येते ती. बघू आता आपण दिलाय नंबर, नंबर आला का औषध घ्यायचं आणि सुटायचं. गाडी जास्त वन पूर्ण किलोमीटर पळवली ना, अकलूजच्या पुढे गेलतो, तिथनं महागारी आलो रिटर्न. नॉनस्टॉप आल्यामुळं गाडी जरा गरम झाली. आता इथं सावलीत लावली आहे खाली, तिथं जायचं काय तर नाश्ता करू आणि बघू काय होतंय. तोपर्यंत गाडी शांत गार झाली म्हणजे बरं होईल, काम करू, नाहीतर लय राड आहे. बघ काय गेलोय आणि व्यवस्थित काम होते असं थोडी आहे का? नकटीच्या लग्नाला सतरा विघ्न असलं काम झालं आहे. चल
तर काय नाश्ता मिळाला नाही व्यवस्थित, म्हणून तिथनं पुढं आलो.
बसून मागं.
मग त्या केळीच्या बागापाशी गाडी खूपच गरम झाली. त्याच्यावर पाणी ओतून बघितलं तर पूर्णच वाफा निघत होत्या. मग कसं तर तिथनं गार झाल्यावर गाडी आम्ही इथं पुढं वाकेशिवण्यापाशी एका झाडाखाली भेळचा स्टॉल होता, तिथं भेळ वगैरे खाल्ली. श्लोकला आवडली मधून श्लोकनं डबल खाल्ली. आम्ही रस वगैरे पेलो आणि आलो. घरी आल्यावर खूपच असं थकल्यावर होत होतं, म्हणून एक झोप काढली. म्हणलं आता जाऊ रोहनला गाडी द्यायला आणि काय म्हणते बघ.
कंटिन्यू गाडी पळवल्यामुळं फ्ल्यू इंजेक्टर गेला असं रोहनचं म्हणणं आहे.
नंतर त्याने दुसऱ्या दिवशी गाडी गॅरेजला लावल्यावर कळलं की हा पेट्रोल फिल्टर गेला होता, त्यामुळं थोडा खर्च वाढलाच.
असाच होता आमचा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण भेटू अजून एकदा नवीन व्हिडिओ. टाटा.